बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शहरातील विजेच्या खांबावरील बंद दिवे तात्काळ सुरू करा, भाजपच्या वतीने निवेदन. भाजपा कोल्हापूरच्या वतीने आज शहरातील बंद दिव्यांच्या विषयी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांना निवेदन देण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील मुख्य रस्त्यांबरोबरच उपनगरांकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरील विजेचे दिवे बंद आहेत. शहरामध्ये एकूण 33,372 विजेचे खांब असून सध्या त्यातील 2500 खांबावरील दिवे बंद अवस्थेत आहेत. यातून होणारी नागरिकांची गैरसोय व रात्री अपरात्री होणारे अपघात, चोरीचे प्रमाणही वाढले आहे. अशा घटना घडू नये यासाठी भाजपच्या वतीने निवेदन देण्यात आलं. त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिकांना मूलभूत असणारे जन्म मृत्यूचे दाखले देण्याबाबत महानगरपालिका प्रशासनाकडून विलंब केला जात आहे. अर्ज केल्यानंतर 2-2 महिने होऊन देखील दाखले उपलब्ध होत नाही आहेत. सन 1996 पासूनच्या नोंदी महानगरपालिकेकडे कम्प्युटर रेकॉर्डला आहेत, पण तरी देखील दाखले देण्यात विलंब का, असा प्रश्नही भाजपच्या वतीने विचारण्यात आला. सर्वसामान्य नागरिकांची होत असलेली गैरसोय थांबवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी उपायुक्त श्रीमती साधना पाटील, शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत हे उपस्थित होते. नागरिकांच्या मूलभूत सुविधा नागरिकांना वेळेवर मिळाव्या, अन्यथा उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा भाजपच्या वतीने यावेळी देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, विशाल शिराळकर, माजी नगरसेविका रुपाराणी निकम, उमा इंगळे, राजसिंह शेळके, जिल्हा उपाध्यक्ष अशोक देसाई, राहुल चिकोडे, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सदानंद राजवर्धन, माधुरी नकाते, जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराधे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. majhamaharashtra news, Kolhapur.